पोषण आहार पाकिटात आढळले बुरशीचे व कुजलेले अन्न. साकोलीजवळील कुंभली अंगणवाडीत शुक्रवार दिनांक 2 मे रोजी संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. येथील लहान मुलांच्या पोषण आहारात आता चक्क बुरशी लागलेले, कुजलेले निकृष्ट अन्न आढळून आल्याने येथील जागृत जनतेने तात्काळ याचे व्हिडिओ, फोटो युवा राष्ट्र दर्शन प्रतिनिधीला पाठवले आणि संबंधित पोषण आहार पुरवठा कंपनी व कंत्राटीवर लहान मुलांच्या जीवाशी खेळणे याबाबत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी संतप्त मागणी केली आहे. यापूर्वीही येथे पोषण आहाराच्या पाकिटात अळ्या व डोक्यांचे केस निघाले होते. याबाबत आता साकोली मीडिया प्रतिनिधी सध्या नागपुरातच असून विभागीय आयुक्त, एकात्मिक महिला बालविकास प्रकल्प, कामठी रोड, पाटणकर चौक, नागपूर यांची भेट घेऊन हा संतापजनक प्रकार कुणामुळे झाला हे त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहेत. काल शुक्रवार दिनांक 2 मे रोजी सकाळी 10 वाजून 45 मिनिटाला अंगणवाडी केंद्र क्रमांक 1 येथील सेविका मंगला मेश्राम केंद्रात आल्या. पोषण आहार मुलांना वाटप करण्यासाठी कॉन्टेन सोयाबीन ग्रिट हे पाकिट उघडली. त्यामध्ये त्याला बुरशी लागून अन्न कुजलेले होते व उग्र वास येत होता. सदर प्रकार कुंभली सामाजिक कार्यकर्त्या अमित वैद्य यांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने साकोली युवा राष्ट्र दर्शन प्रतिनिधींना यांचे व्हिडिओज, फोटो पाठवले व सांगितले की जर हे बुरशीजन्य अन्न लहान बालकांच्या पोटात नजर चुकीने गेले असते तर या ठिकाणी किती मुलांसोबत जीवघेणा खेळ झाला असता. ही पोषण आहाराचे पाकिटांचा साठा 3 दिवसांपूर्वी अंगणवाडीत आलेला आहे. सदर पाकिटे पूर्ण तपासून पाठवले नाही का? या पाकिटांवर युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड, टेका नाका, कामठी, नागपूर असा पत्ता असून उत्पादन दिनांक 2/4/2025 असे नमूद आहे. यापूर्वीही याच अंगणवाडीत पोषण आहारात अळ्या व डोक्यातील केस आढळले होते. या गंभीर प्रकारावर साकोली पर्यवेक्षकांचे लक्ष नाही का, हा जनतेत प्रश्न उपस्थित केला जातोय. जर संबंधित पोषण आहार पुरवठा कंपनी आणि कंत्राटदारांवर लहान मुलांच्या जीवाशी खेळणे या प्रकरणी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये असा सवाल ग्रामस्थांनी उचलला आहे. सदर संतापजनक प्रकार युवा राष्ट्र दर्शनकडे येताच प्रतिनिधी नागपुरात असून या गंभीर विषयी विभागीय आयुक्त, एकात्मिक महिला व बालविकास विभाग, पाटणकर चौक, कामठी रोड, नागपूर यांच्या निदर्शनास आणून दिला जाईल. आता याबाबत सडलेले बुरशीजन्य पोषण आहार लहान बालकांना पुरवठा करणे व त्यांच्या जीवाशी खेळणे याबाबत पुरवठा कंत्राटदार व निर्माण कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात का येऊ नये अशी संतापजनक मागणी जनतेमधून सुरू आहे. या गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर भंडारा जिल्हा एकात्मिक बाल विकास विभाग हादरले असून आता कुणाची चौकशी होऊन दंडात्मक कारवाई होते याकडे कुंभलीवासियांचे आतुरतेने लक्ष केंद्रित आहे.
जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.